टाकायचा आणि चोरून दही दूध लोणी खायचं. बघा, लोक म्हणतात तुमचं रामायण महाभारत काय देते. छत्रपती शिवरायांनी, आई साहेबांनी, पाय जा, आई साहेबांनी छत्रपतींना रामायण महाभारत याच्यातल्या कथा सांगितल्या, महाभारतातल्या कथा सांगितल्या, रामाच्या कथा सांगितल्या, श्रीकृष्णाच्या कथा सांगितल्या. आणि काय सांगितलं? शिवबा, अरे भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये कंसाच्या बंदीखान्यामध्ये जन्माला आलेत, पण बघ जीवनामध्ये एवढं आलेलं दुःख ज्या भगवंताला कळत नव्हतं, अशा अवस्थेमध्ये स्वतःवरचं दुःख भगवान श्रीकृष्णाने बंदी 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 खाण्यातून बाहेर पडण्यासाठी केलं. ऐका, माझ्या राजांनी जे आईसाहेबांनी शिकवलं लहानपणी, ते माझ्या राजांनी जीवनामध्ये किती तंतोतंत त्याचा अवलंब केला. आग्र्याला ज्या वेळेला मिर्झा राजा जयसिंग आणि छत्रपती शिवरायांचा तह झाला, त्या तहामध्ये शिवराय औरंगजेबाच्या भेटीला कुठे? आग्र्याला गेल्याबरोबर माझ्या राजाला कैदेमध्ये टाकला. ऐका, आमचे धर्मग्रंथ आम्हाला काय देतात, आम्हाला घेता आलं पाहिजे. आम्हाला जर त्याच्यातून घेता आलं नाही, रामासारखे एक वचनी, एक बाणी, एक पत्नी, लक्ष्मणासारखं भावावर भावाचं प्रेम, सीताईसारखं पातिव्रत्य आणि घराच्या प्रती, आपल्या घराच्या प्रती सीताई साहेबाची मांडवीची श्रुतकीर्तीची समर्पित भावना हे रामायणामधून आम्हाला मिळतं. भाऊ कसा असावा भरतासारखा, भाऊ कसा असावा लक्ष्मणासारखा, भाऊ कसा असावा रामासारखा, हे आमचे धर्मग्रंथ आम्हाला देतात. छत्रपती शिवरायांनी हे तर श्रीकृष्णाचं बंदीखान्यात आपल्या जीवनामध्ये उतरवलं रसायन, आणि आग्र्याला औरंगजेबाच्या बंदीखान्यातून सुटण्यासाठी राजांनी आमच्या हाच फॉर्म्युला वापरला. विठाला विठाला विठाला. ऐका, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण बंदीखान्यातून बाहेर आले, त्याचप्रमाणे छत्रपती शिवराय औरंगजेबाच्या आग्र्याहून त्यांची सुटका झाली. एक भगवान श्रीकृष्णानं जसे मित्र जमा केले आणि मित्र जमा करून दुष्ट कंस आणि त्या काळातले सर्व राक्षस यांचा नाश केला, तेच तंत्र सोळाव्या शतकामध्ये माझ्या राजांनी अवलंबलं. बोललो मी रात्री, अरे मित्र कसा असावा? जीवाला जीव देणारा मित्र असावा. मित्र असावा, स्वतःचे प्राण संकटात टाकून मित्राला वाचवणारा असावा. माझ्या राजांनी असे मित्र तयार केले, गरीब घरचे पोरं, पण माझ्या राजाच्या संपर्कात आले, संगतीमध्ये आले राजा. बोललो मी रात्री, महान झाले महान. ऐका, हे स्वराज्य कसं निर्माण झालं? हे स्वराज्य हुतात्म्यांच्या रक्तांच्या वाहणाऱ्या पाटावर हे स्वराज्य निर्माण झालं. कशासाठी बोलतोय ऐका. सिद्धी जोहरनी पन्हाळ्याला वेढा दिला. अरे मित्र कसा असावा? सिद्धी जोहरनी पन्हाळ्याला वेढा दिला, राजे पन्हाळ्यावर अडकले. पावसाळ्याचे दिवस आहे, कसं बाहेर पडावं? प्रतापराव गुजर प्रयत्न करताय पण प्रयत्नाला यश येत नाही. शेवटी आई साहेबांनी घोड्यावरती मांड घेतली आणि सांगितलं, तुमच्याकडून नाही होत, मी जाणार आणि राजाला सोडवणार. प्रतापरावांनी सांगितलं, आई साहेब फक्त एक संधी द्या, राजे गडावर आहे. बघा मित्र जीवनामध्ये कसा असावा. तरुण मुलं येत आहेत, माझे मित्र आहेत, राजे गडावर आहे, बाहेर पडायचं आहे, गडावरची सगळी खाय पियाची सामुग्री संपत आहे, वेढा दिला होत नाही सिद्धी जोहरचा, बाहेर कसं पडायचंय? माझा राजा आहे, मनगटात ताकद आहे, बुद्धीचा बळ आहे, चातुर्य आहे, धाडस आहे, हे गुण आहे. राजाने ठरवलं, विचार केला, हुबेहूब छत्रपती सारखा दिसणारा शिवा काशीद, राजांच्या सारखा दिसणारा हुबेहूब शिवा काशीद, न्हावी समाजाचा, न्हावी समाजाचा. अहो जातीला काय करता? अरे चांगल्या चांगल्या जातीची बुचणं फोडायला लागली, इस्टेटी इकून दारू प्यायला लागली. चांगल्या जातीची, जातीला काय करता? शिवा काशीद न्हावी समाजाचा. राजांनी विचारलं शिवाला, शिवा गडावरनं बाहेर जायचंय. हो राजा. तुला शिवबा व्हायला आवडेल? हो राजा. का नाही आवडणार? मग शिवा उद्या तुला शिवबा राजा भोसलं व्हायचंय, होईल की राज? माहित आहे तुला शिवा काय राज? अरे तुला सिद्धीला भेटायला जायचंय, माहित आहे राज. एका वाटेनं माझी पालखी जाणार आणि एका वाटेनं तुझी पालखी जाणार. मी निरोप पाठवलाय सिद्धी जोहरला, शिवाजी राजा भोसला हा स्वतः येऊन त्या ठिकाणी समर्पण देणार आहे. हो राजे, तुला भेटायला जायचंय सिद्धीला, जाणार की राज? माहित आहे तुला काय राज? शिवा, अरे तुझा तुझा जीव पण जाणार आहे, तुझे प्राण जाऊ शकतात. राजा, या स्वराज्यासाठी एक शिवा काशीद काय राजा, या स्वराज्यासाठी हजारो शिवा काशीद तुमच्यासाठी प्राण देण्यास तयार असतील. दुसरा दिवस उजाडला. शिवरायांची कपडे, शिवरायांचा अंगरखा, शिवरायांची मोजडी, शिवरायांचा भगवा टोप आणि शिवरायांची ती म्यान तलवार शिवा काशीदच्या कमरेला बांधली. दिसायला हुबेहूब प्रति शिवाजी शिवा काशीद पालखीमध्ये बसला. एका पालखीत शिवाजीराजे बसायला चालले, शिवा काशीदला भेटायला आले. गळा भेट झाली, उर भेट झाली आणि शिवाजी राजांच्या डोळ्यातले उष्ण अश्रू शिवा काशीदच्या मानेवरती पडले. शिवा काशीद म्हणतो, राजा रडायचं नाही राजा, या स्वराज्यासाठी लढायचं. माझ्या राजांच्या डोळ्यातले अश्रू शेवटचा क्षण मी घेत असताना हे बघण्याची मला इच्छा नाही. राजा पाठीवरती थाप द्या, डोक्यावरती आशीर्वादाचे हात ठेवा राजा, ही मोहीम फत्ते केल्याशिवाय राहणार नाही. राजांच्या डोळ्याला उष्ण अश्रू आले. एका पालखीमध्ये शिवाजीराजे भोसले, दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद. शिवा काशीदची पालखी गड उतरत आहे, राजांची पालखी गड उतरत आहे. शिवा काशीदची पालखी चालली सिद्धी जोहरला भेटण्यासाठी. पालखी गडाच्या पायथ्याशी आली. सिद्धी जोहरची माणसं धावत आली. अरे शिवाजी पळून जातोय म्हणून त्यांनी शिवा काशीदला पकडलं शिवाजी म्हणून. पालखी पकडली. ज्या छावणीमध्ये सिद्धी जोहर बसला होता त्या छावणीमध्ये शिवा काशीदची पालखी नेली. ऐका, पालखी नेली. सिद्धी जोहर बसलेला होता, त्याच्या शेजारी फाजल खान. कोण हा फाजल खान? ज्या अफजल खानाच्या पोटातली आतडी राजांनी काढली त्या फाजल खानाचा पोरगा सिद्धी जोहर बसलेला आहे. त्यांनी माझ्या राजाला बघितलं होतं प्रतापगडाच्या पायथ्याशी. जेव्हा हा शिवा काशीद डेऱ्यामध्ये येतोय आणि त्याची माणसं सांगतात, सिद्धी मेरे आका, शिवाजी राजा भोसला को हमने पकड लिया है. आणि राजा खाली ठेवतात पालखी. शिवा काशीद त्या तंबूमध्ये चालत येतोय. बाजूला बसलेला, सिद्धीच्या बाजूला बसलेला फाजल आहे. फाजल जेव्हा बघतोय शिवा काशीदच्याकडे आणि सिद्धीला म्हणतोय, फाजल खान, सिद्धी ये शिवाजी राजा भोसला ये नहीं हो सकता. शिवाजी राजा भोसला क्यों फाजल नहीं हो सकता? वही तो मैं पूछ रहा हूं, क्यों क्यों? मैंने वो शिवाजी राजा भोसला इस आंखों से मैंने देखा है, मैंने देखा है उसकी आंखें, मैंने देखी है उसकी चाल, उसकी आंखों से अंगार बरसता है. वो चलता है तो ऐसा लगता है कि कोई शेर चल रहा है. सिद्दी, ये नहीं हो सकता, ये शिवाजी राजा भोसला नहीं हो सकता. उठला सिद्दी जौहर, म्यानात असलेली तलवार बाहेर काढली, शिवा काशीदच्या मानेवर ठेवली आणि म्हणतोय सिद्दी, "हम्म, अच्छा बता बता तुम कौन हो? मैं शिवाजी राजा भोसला हूं, मैं शिवाजी राजा भोसला हूं. फजल, ये तो वही बोल रहा है. नहीं सिद्दी, यह शिवाजी राजा भोसला नहीं हो सकता. नाही. गळ्यावर असलेली तलवार सटकन सिद्दी जोहरच्या सिद्दी जोहरनं शिवा काशीदच्या मानेवर चालवली. नाही, बता बता तू कौन है? एक तलवारीचा वार सटकन, दुसऱ्या तलवारीचा वार सटकन. बता तू कौन है? हाँ हाँ, मैं मैं शिवा काशीद हूं, मैं शिवा काशीद हूं, नहीं हूं मैं शिवाजी राजा भोसला, मैं शिवा काशीद हूं. शेवटची तलवार चालली शिवा काशीदच्या मानेवर. एका बाजूला मान, एका बाजूला धड, तरी ते धड म्हणतोय, अरे शिवाजी राजा भोसल्याचा हा मावळा आहे, हा शिवा काशी शिवाजी राजा भोसल्याचा मावळा आहे, हा पाठीवर पालथा पडणार नाही. तो शिवा काशीद आपले गुडघे टेकून त्या ठिकाणी शिवाजी राजा भोसल्यांना, शिवाजी राजा भोसल्यांच्या प्रती नम्र भावाने नतमस्तक झाला, तो पालथा पडला नाही. आणि म्हणून मावळा कधी पालथा पडत नाही. हे शिवाजी राजांसाठी समर्पित भावानं मावळ्यांनी आणि मित्रांनी तेच मित्र कसे बनवायचे हे श्रीकृष्ण जन्मातून माझ्या राजांनी शिकलं. विठाला.
आणि म्हणून आमचे ग्रंथ, म्हणून आमचं शास्त्र, आमच्या ग्रंथाचा, आमच्या शास्त्राचा, आमच्या इतिहासाशी हा संबंध आहे. याच्यातून तयार झालेली आमची संस्कृती आहे. आमची संस्कृती महान का? तर आमच्या या सगळ्या धर्मग्रंथातून हे आचारशील, आचार शुद्ध जीवन याचा आदर्श आमच्या महान महान संतांनी आणि वीरांनी आम्हाला दिलेला आहे. तोच श्रीकृष्ण गोकुळामध्ये जेव्हा भगवंत चोऱ्या करतात, सगळ्या कटाळ्या महाराज, सगळ्या गवळणी कटाळ्या, त्यांनी सांगितलं बस झाल्या देवा तुझ्या चोऱ्या आता. माय आई साहेबांच्याकडे गेल्या आणि सांगितलं, अगं तुझा हा कान्हा आमच्या घरी येतो, माझ्या पोरीला पाहायला पाहुणे आले, रांगोळी घातल्या, तुझा कान्हा त्या रांगोळीवर सुसू करून गेला. बाई तुम्ही मोठ्या घरच्या आहात म्हणून आम्ही हे गोकुळ सोडून जायचंय का? काहीतरी त्या पोराला सांग.
यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, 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 राहावे का.
ए यशोदे, अगं तुझ्या पोरांनी हे आमचे पोरं सगळे नाशवले, एवढे चांगले होते आमचे पोरं, चोऱ्या करायला लागले चोऱ्या. बाई तुम्ही मोठ्या घरच्या, तुमच्या पोरानं काही केलं तर चालल, पण आमच्या पोरानं काही केलेलं चालणार नाही. बाई तो पोरग घरी आला त्या दिवशी आणि त्यानं माझ्या सुनाच्या दाढीची, म्हाताऱ्याच्या दाढीची, सुनाच्या वेणीची गाठ मारली. कोणाला सुटे ना बाई ती, काय सांगू तुला. अगं आमच्या घरी आला आणि तुमच्या कोठ्यातले सगळे वासरं सोडून दिले, सगळ्या वासरांनी गाईला दूध प्याले. एवढंच नाही बाई, त्या दिवशी मी वट्यावर अशी काठी घेऊन बसलो, पाठीमागून गेला घराच्या आणि कधी दूध दही पिऊन गेला मला कळालं नाही. आई साहेबांना, ए माझ्या बाळावर आळ घेऊ नका, तुम्ही बारा घरच्या बारा घेऊ. आळ घेता शरण तुझ्यावर आळ घेताय, मला आवडणार नाहीये. कृष्ण म्हणतो आई बघ ना ग, माझ्यावर सगळे आरोप करतात. आई साहेबांनी सांगितलं मला पकडून द्या. आमच्या मोठी मायासारखी म्हातारी होती, म्हातारी म्हणजे पकडून द्यायचं का, बार उद्या तुला पकडून देतो. म्हातारी काठी घेऊन वट्यावर बसली.
बाकीच्यांनी सांगितलं, देवा म्हातारी काठी घेऊन बसेले, आज हिच्या घरी डाका. सगळेजण आत गेले, दही दूध खाल्लं आणि म्हातारीच्या लक्षात आला, आवाज आला म्हणून म्हातारी गेली आणि कृष्णाच्या हाताला धरलं. तुझी आई पुरावा मागते ना, चल तुझ्या आईला आता पुरावा देते. कानाच्या हाताला धरलं आणि चालली तिकडे यशोदेच्या वाड्याकडे. कशासाठी बोलताय? तितक्यात म्हातारीचा नातू आला. कृष्णाला.